नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मिडीयम स्कूलचा 100% निकालाची परंपरा. व्हॅलेंटाईन प्रशालेतील एकूण 99 विद्यार्थी SSCच्या बोर्ड परीक्षेस प्रविष्ट झाले होते. प्रशालेतील श्रेया लाकडे हिनं 96.40% मार्क घेऊन प्रथम क्रमांक, तेजस्विनी दुर्गम 96.20% घेऊन द्वितीय क्रमांक, तसेच उदय किरण कोंडले यांनी तृतीय क्रमांक पटकावला आहे. कोमल पेगडा हिनं संस्कृत विषयात 100पैकी 100 गुण मिळवलेत. 20 विद्यार्थ्यांनी 90 टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवलेत. 7 विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्यसह आणि 33 विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेत. सन 2024 ते 25 चालू शैक्षणिक वर्षामध्ये क्रीडा स्पोर्ट विभागाकडून SSC बोर्डाला त्यांना 10 मार्क वाढवून देण्यात आली आहेत. प्रशालेतील 7 विद्यार्थ्यांना जिल्हा स्तरावर तृतीय क्रमांक पटकावलेल्या व राज्यस्तरावर 40 तर एकूण 47 विद्यार्थी सहभागी झाले होते. या विद्यार्थ्यांना संतोष पाटील व शिवाजी अवतडे व लावण्या दुस्सा यांचं मार्गदर्शन लाभलंय. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं शाळेच्या मुख्याध्यापिका कल्याणी GH, उपमुख्याध्यापिका मीना दुधणीकर, पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर व नागमणी पेगडा व सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते.